नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पारंपरिक रेसिपी गुळाचे गुलगुले. मऊ लुसलुशीत इथं गुलगुले आपले तयार आहेत. पौष्टिक अशी रेसिपी आहे मंडळी, विस्मरणात गेलेली आई आजीची रेसिपी आहे ही. तर आ-, नेहमीच असे गुलगुले आपण तळून करतो, आज आपण हे गुलगुले न तळता बनवत आहोत. छान असा तुपाबरोबर आपल्याला याचा स्वाद घ्यायचा आहे. गरम गरम दूध आणि तूप नाश्त्याचा हा रेसिपी आहे मंडळी. पदार्थ नाश्त्यासाठी बनवला जातो, अगदी जेवणासाठी बनवला तरी काही हरकत नाही, पोटभरीचा पदार्थ आहे हा. पहा, छान असं तूप, भरपूर असं तूप घालून आपल्याला ह्याचा स्वाद घ्यायचा आहे. चला तर मग वेळ घा-, न घालवता आपण ह्याची रेसिपी पाहूया. इथं आपण एक कप गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपण व्यवस्थित चिरून घेतलेला आहे. अर्धा कप आपण पाणी घेतलंय आणि एक चमचा आपण सुंठ आणि बडीशेपची पावडर घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा कप पाण्यामध्ये ह्या गुळाचा आपल्याला गूळ टाकून विरघळवून घ्यायचा आहे. हा पहा, हे अर्धा कप पाणी घेतले आपण आणि हा एक कप आपण गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी चिरून घेतलेला आहे मंडळी, पण गूळ जर किसून घेतला तर लवकर आणखीन पाण्यामध्ये बारीक होतो हा. हे पहा, आता एक चमचा आपण सुंठ पावडर आणि बडीशेप पावडर केलेली आहे. छान असा विस्करच्या साहाय्याने हा गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे, म्हणजे गुळाचं आपल्याला पाणी करायचं आहे. इथं तुम्ही पाणी थोडंसं कोमट केलं आणि कोमट पाण्यामध्ये गुळ, गूळ आपला विरघळला तरी पण चालतो, पण पाणी थंड करायचं आणि मग आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं. इथं मी थंड पाण्यामध्ये हा गूळ विरघळवून घेते. एक चमचा बडीशेप, बडीशेप आणि सुंठ पावडर आहे. छान असं विस्करच्या साहाय्याने हे सगळं आपल्याला गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. थोडं आपण पाणी जर कोमट केलं तर गूळ लवकर विरघळला विरघळला जातो किंवा मग गूळ किसून घेतला तरीही लवकर विरघळला जातो. इथं आपण आता हा गूळ गाळून घेऊया. गुळामध्ये काय कचरा असेल आणि हा जो चोथा आहे आपला सुंठ आणि बडीशेपचा, हा चोथाही आपल्याला गाळून घ्यायचा आहे. हा पहा, एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपण हे गाळून घेऊया आणि अशा प्रकारे आपलं गुळाचं पाणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे छानपैकी व्यवस्थित आपण गाळून घेऊया. काही वेळेला गुळामध्ये कचरा असतो मंडळी, कचकच असते किंवा चोथा वगैरे येतो किंवा ऊसाचा जे आपण चोथा म्हणतो तोही आपल्याला गुळामध्ये काही वेळेला येतो, तर तो गाळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि सुंठ बडीशेपचाही चोथा हा गाळून घ्यायचा आहे पूर्णपणे, जेणेकरून आपण जे गुलगुले बनवतोय ते मऊ लुसलुशीत आणि व्यवस्थित व्हायला पाहिजेत. आणि हे पहा, इथं आता हे छान असं गुळाचं पाणी आपण करून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला दीड कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मी दाखवते तुम्हाला पाणी कसं आहे, हे पहा.
अजिबातसुद्धा ह्या पाण्यामध्ये कुठला म्हणजे गुळाचा खडा किंवा चोथा कसला राहिलेला नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दीड कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे गुलगुले गव्हाच्या पिठापासून बनवले जातात. सुंदर अप्रतिम चवीचे गुलगुले होतात मंडळी. पहा, इथे आपण प्रमाण दाखवते मी तुम्हाला. दीड कप आपण जे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चार चमचे आपल्याला चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे, बेसन पीठ घ्यायचं आहे. च बेसन पीठ कमीत कमी बेसन पीठ वापरायचं आहे, जास्ती बेसन पीठ वापरलं तर गुलगुले कडक होतील. मग दीड कप पिठाला आपण तीन ते चार चमचे बेसन पीठ घेतो. हे पहा, छोट्या कपामध्ये मी बेसन पीठ घेतलेलं आहे, पण हे चार चमचे बेसन पीठ आहे. आणि हे एकसारखं जे पीठ आहे आपल्याला बेसन पीठ आणि हे गव्हाचं पीठ एकसारखं आपल्याला ह्या गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. हे पहा, छान असं चमच्याच्या साह्याने हे एकत्र करायचे. आता इथं गव्हाचं पीठ आहे मंडळी, गव्हाच्या पिठाच्या गाठी होतात, तर ह्या गाठी आपल्याला मोडून घ्यायच्यात आणि थोडं थोडं पाणी करत आपल्याला ह्याची स्लरी करायची आहे. हे पहा, एकदम असं आपण जे भज्याला पीठ कसं बनवतो भजी करायला, त्या भज्यासारखं पीठ आपल्याला हे करून घ्यायचं आहे. मी दाखवते तुम्हाला. एकदम पाणी ओतायचं नाही आपल्याला, थोडं थोडं पाणी ओत ओतत ह्याचं पीठ आपल्याला गुलगुल्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, थोडं थोडं पाणी टाकत चमच्याच्या साह्याने आपण फिरवतोय. आता मी विस्कर घेणार आहे आणि विस्करच्या साह्याने जेव्हा आपण हे फिरवून घेतो तेव्हा पूर्णपणे गाठी मोडल्या जातात. जर विस्कर नसेल तर तुम्ही एखादी आपण वरण हटायची रवी, त्याने सुद्धा ह्या गाठी पूर्ण मोडल्या जातात, किंवा पळी घ्या, पळीने सुद्धा ही पूर्ण गाठी आपण हे करून मोडून घेतो. अशा प्रकारे पूर्ण गाठी आपल्याला ह्या पिठामधल्या मोडून घ्यायच्या आहेत. आणि हे दोन पिठापासूनच हे गुलगुले तयार होतात मंडळी. गुळाचं पाणी, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ. बेसन पीठ अगदी थोडंसं चवीसाठी, म्हणजे आपल्या गुलगुल्याला चव येण्यासाठी आपण बेसन पीठ वापरतोय. तर कमीत कमी वापर बेसन पिठाचा करायचा आहे आपल्याला, जास्ती वापरायचं नाही आहे. थोडं प्रमाण जर बेसन पिठाचं जास्ती झालं तर गुलगुले कडक होतात आपले. मग आता मी इथं दीड कप जर बे गव्हाचं पीठ घेतले तर चार चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि हे पहा, विस्करच्या साह्याने मी तुम्हाला बनवून दाखवते आपण पीठ कसं तयार करायचं. पाणी एकदम घेतलेलं नाही आहे मी, थोड्या थोड्या पाण्यामध्ये आपण हे पीठ तयार करून घेतोय. हे पहा, अगदी विस्कर नसेल तर आपल्याला पळीच्या साह्याने सुद्धा हे पीठ तयार करता येतं. आणि गाठी ज्या मोडायच्या आपल्याला ते थोडीशी रवी घ्यायची आणि रवीच्या साह्याने आपण ह्या गाठी मोडतो, पिठाच्या गाठी मोडू शकतो. हे पहा, इथं अशा प्रकारे आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. पूर्णपणे ह्या पिठाची आपल्याला एक तार करून घ्यायची. जसं की आपण भजी करायला किंवा बटाटे वडे करायला जसं पीठ तयार करतो तसं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचे. शिस्तीत हळूहळू हे पीठ थोड्या थोड्या पाण्यामध्ये आपण घेत राहिलं तर अशा प्रकारे पीठ तयार होतं. अजिबात पिठाची गाठ राहत नाही कसलीच. हे पहा, आणि गाठ ठेवायची नाही आपल्याला, पूर्णपणे पिठाच्या गाठी आहेत ह्या गाठी मोडून घ्यायच्या आणि अशी स्लरी करून घ्यायची आहे. हे पहा, आता मी एक पळी घेणार आहे आणि पळीच्या साह्याने तुम्हाला दाखवते. गूळ घातल्यामुळे आपल्या पिठाला एक असा कलर आलेला आहे. हे पहा, छान असा गुळाचा कलर आपल्या पिठाला आलेला आहे आणि एक चिमूट आपल्याला मीठही घालायचं आहे ह्या पिठामध्ये, म्हणजे आणखीन आपले जे गुलगुले आहेत ते चवीला छान होतात. गुळामध्ये मीठ असतं, गुळ थोडासा चवीला खारट असतो, मग ह्याच्यामध्ये आपण पिठामध्ये मीठ घालताना थोडंसं जपून घाला घालायचं आहे. हे पहा, आता हे छान असं मिक्स करूया आपण आणि आपल्या गुलगुल्यासाठी आपण पीठ तयार करून घ्यायचे. हे दाखवते मी. हे पहा, पळीच्या साह्याने पूर्ण आपल्याला एक तार अशी पिठाची आलेली आहे. छान हे पीठ आपलं गुलगुल्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे पीठ तयार करायचं आहे आपल्याला. जास्ती पातळ नाही, जास्ती घट्ट नाही आहे. हे बघा पीठ आपलं आपलं कसं आहे. आता आपण गुलगुले काढायला घेऊया. आता काय करायचं आहे आपल्याला, आता इथे मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. छान असा तवा पूर्ण अगदी कडकडीत गरम करून घेतला आहे मी आणि अशी पळीच्या साह्याने आपल्याला हे गुलगुले टाकायचे आहेत. हे पहा, असं पळीच्या साह्याने पीठ टाकायचं आणि एकसारखं असं गोल फिरवायचं आहे आपल्याला. हे पहा, गव्हाचं पीठ असल्यामुळं पीठ चिकट असतं मंडळी, तर पळी एकदा आपण टाकली की पळी उचलू नका वरती, तसेच गोल फिरवत राहा. आपण जसे डोसे टाकतो तसे डोस्याप्रमाणे हे गुलगुले टाकायचे आहेत. आणि पूर्णपणे जो ओलसरपणा वरचा आहे हा ओलसरपणा सुकला की आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. अजिबात ओलसर ठेवायचे नाही आहेत, वरच्या बाजूला हे असे सुकून द्यायचे. गॅसची फ्लेम जी आहे ती गॅस मिडियम ठेवाय एकदम बारीक ठेवायचा आहे. फास्ट ठेवू नका, मिडियम ठेवू नका, एकदम बारीक गॅसवरती हे गुलगुले आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे पहा, पूर्णपणे वरच्या बाजूने पूर्ण असे सुकायला पाहिजेत आणि थोडं तेल टाकून दोन्ही बाजूने तेल टाकून आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपला गुलगुला तयार आहे मंडळी. हा काढून घेऊया आपण. मी आणखीन एक तुम्हाला काढून दाखवते. आणि तवा पूर्ण चांगला गरम झाल्याशिवाय आपण तव्यावरती गुलगुले टाकायचे नाही आहेत. तवा छान असा गरम करून घ्यायचा आणि मगच हे गुलगुले काढायला घ्यायचेत. आता इथं ज्यांचा लोखंडी तवा असेल तर लोखंडी तव्याला आधी तुम्ही तेल लावून घ्या आणि मग हे गुलगुले काढा. हे पहा, आता छान असे पण नॉनस्टिक तव्यावरती पटापट गुलगुले निघतात, चिकटत नाहीत आणि छान होतात. हे पहा, असा अशा प्रकारे शिस्तीत असा गोल फिरवायचा आहे आपल्याला. पीठ एका जागेवर पीठ टाकायचं आहे, डोशाप्रमाणे पीठ पसरायचं नाही आपल्याला, एका जागेवर पीठ टाकायचं आणि मग पळीच्या साह्याने त्याला गोल आकार द्यायचा आहे आपल्याला. आणि वरच्या बाजूने आता सुकून द्यायचा आहे, पूर्ण सुकला आणि बारीक गॅसवरती सुकवायचा. फास्ट गॅस केला तर खालच्या बाजूला काळपट होतो, करपतो, म्हणून बारीक गॅसवरती आपल्याला हे गुलगुले काढून घ्यायचे. हे पहा, वरच्या साह्याने पूर्णपणे हे सुकला की आपण मग पलटी करूया, तेल टाकूया आणि पलटी करून घेऊया. हे पहा, वरच्या बाजूने तेल टाकू आणि थोडंसं आपल्याला साईडला कडेला पण तेल सोडायचं आहे. असं छान गोल तेल सोडायचं आणि मग आपण पलटी करून घ्यायचा. इथं तुम्ही तुपाचाही वापर करू शकता, छान लागतात तुपातसुद्धा हे.
हे पहा, असं छान असे सोडवून घ्यायचं आपल्याला आणि मग पलटी करायचं आहे. थोडंसं गूळ आणि गव्हाचं पीठ असल्यामुळं चिकटपणा असतो ह्याला. आणि वरच्या बाजूने पहा आपल्या गुलगुल्याला किती छान जाळी सुटली आहे मंडळी. अशा प्रकारे जाळी सुटली तर समजायचं की आपलं पिठाचं गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि आपले गुलगुलेही छान होत आहेत. लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा प्रवासासाठी तुम्ही दोन दिवसासाठी हे गुलगुले नेऊ शकता. लहान मुलांच्या टिफिनलाही ह्याचा अगदी मुलंही आवडीने खातात, गोड पदार्थ आहे आणि आपल्यालाही पौष्टिक पदार्थ आहे मंडळी. नाश्त्यासाठी किंवा एक वेळच्या संध्याकाळच्या जेवणासाठी तुम्ही हे पदार्थ करू शकता. पोटभरीचे पदार्थ आहेत, विस्मरणात गेलेल्या रेसिपीज आहेत मंडळी. पारंपरिक हे गुलगुले आहेत. मला वाटतं ह्या ज्या रेसिपीज आहेत ह्या पौष्टिक तर आहेतच, पण आपण करून पाहिल्या, खाऊन पाहिल्या तर ह्याची टेस्टही कळते, लहान मुलांनाही समजेल कशा प्रकारे गुलगुले असतात. आणि करून पहा, खाऊन पहा, खरंच खूप छान ह्या रेसिपीज आहेत. हे पहा, अशा प्रकारे आता आपले झालेलं आहे. मी थोडंसं उलटण्याच्या साह्याने प्रेस केलेलं आहे. हे वरच्या बाजूने थोडंसं प्रेस करायचा आणि छान असा पचला की आपण काढून घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे आपण हे करून घेऊया. हे पहा, अशा मी तुम्हाला दाखवते, पुन्हा पुन्हा दाखवते मंडळी. हा पूर्णपणे सुकल्याशिवाय आपल्याला पलटी करायचा नाही आहे. आणि हे सगळं आपल्याला ही जे प्रोसेस आहे गुलगुल्याची ती पूर्णपणे बारीक गॅसवरती करायची. गॅस फास्ट करायचा नाही आहे किंवा मिडियमही ठेवायचं नाही. जेवढं होता होईल तेवढं बारीक गॅसवरती आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे पहा, तेल सोडून असं मी तुम्हाला दाखवते पुन्हा एकदा. पूर्ण सुकल्याशिवाय मी पलटी केलेला नाही आहे गुलगुला. हे पहा, वरच्या बाजूने पूर्ण सुकला, पूर्ण ओलसरपणा त्याचा कमी झाला की आपल्याला हा उलटून घ्यायचा आहे. आणि हेच गुलगुले तुम्ही तळूनही घेऊ शकता तेलामध्ये, पण तळण्यापेक्षा हा जो आहे हे छान लागतात चवीला. भजी आपण कशी करतो तशी भज्याप्रमाणे आपण तेलामध्ये हे पीठ तळूनही घेऊ शकतो, छान होतात तेही गुलगुले. आणि हे पहा, इथं छान असा मस्तपैकी भाजला गेला आहे आपला. काढून घेऊया आपण. दीड कप पिठामध्ये आपले सात ते आठ गुलगुले आरामशीर तयार होतात मंडळी. करून पहा, खाऊन पहा. लहान मुलांचा टिफिन किंवा प्रवासात एक दोन दिवसासाठी किंवा पोटभरीचा नाश्ता म्हणून आपण करू शकतो. अगदी एक वेळच्या जेवणासाठी हे गुलगुले आपण बनवू शकतो. पौष्टिक तर आहेत, सुंदर चवीचे होतात, अप्रतिम चवीचे होतात. इथं मी दाखवते तुम्हाला किती मऊ लुसलुशीत आपले गुलगुले तयार झालेले आहेत. आणि ह्याचा स्वाद आपल्याला दुधाबरोबर घ्यायचा आहे मंडळी. हे मोस्टली गुलगुले जे आहेत हे दुधाबरोबर खाल्ले जातात. हे पहा, एकदम मऊ असे छान मस्त चवीचे गुलगुले. हे पहा, मऊ लुसलुशीत आपले गुलगुले तयार आहेत. अगदी दोन दिवस जरी तुम्ही ठेवलात तरी अशाच प्रकारे हे गुलगुले एकदम मऊ लुसलुशीत राहतात, कडक होत नाहीत, काही नाही, खराबही होत नाहीत दोन दोन दिवस. तर हे पहा, अशा प्रकारे आपले आता तयार आहेत. आपण भरपूर सारं तूप वरून टाकलेलं आहे आणि तुपाबरोबर आपण ह्याचा स्वाद घ्यायचा आहे. गरम गरम दूध मी दिले, दुधामध्ये तूप घातलेलं आहे आणि गुलगुल्यालाही तूप लावलेलं आहे आणि तुपाबरोबर हे गुलगुले चवीला छान लागतात. धन्यवाद मंडळी.